सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचं नाव घेते एका गुपचूप सर्वजण. वन टू थ्री फोर शब्द झाले चार, वन टू थ्री फोर शब्द झाले चार, रावांचं नाव घेते वेळ झाली फार. चंद्राला इंग्रजीतून म्हणतात मून, चंद्राला इंग्रजीतून म्हणतात मून, रावांचं नाव घेते घराण्यांची सून. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. लिंबोणीच्या झाडाखाली देवी घेते वसावा, लिंबोणीच्या झाडाखाली देवी घेते वसावा, रावांचं नाव घेते आशीर्वाद असावा. महादेवाच्या मंदिरात बेल वाहते वाकून, महादेवाच्या मंदिरात बेल वाहते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching a video.